मध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार हे स्थापन झालं तेव्हापासूनच आम्ही या इथे सत्ता कोणाची आहे ह्याच्यापेक्षा इथे सामान्य नागरिकाला कशा प्रकारे न्याय भेटू शकेल, कशा प्रकारे त्याला या त्याचा स्वतःचा विकास होऊ शकेल, त्याला विकासाच्या संधी भेटू शकतील आणि हा विकास सर्वसमावेशक असेल ह्यासाठीच आम्ही प्रयत्न करत आलेलो आहोत. त्याच्यामुळे माझ्या दृष्टीने फक्त फक्त आजचं नाही तर गेल्या पाच आणि सात वर्षांपासून म्हणजे दोन हजार सतरा पासून आम्ही या निवडणुकीची तयारी करत होतो असंच आपण समजूया. आम्ही या या निवडणुकीसाठी आम्ही तयार आहोत. आम्हाला केलेली कामं आणि आमचा दृष्टिकोन हा जनतेपर्यंत न्यायचा आहे आणि त्याद्वारे सांगता इथं नागरिकांकडून आम्हाला आमचं हक्काचं मत हे आम्हाला मागायचं आहे. जनता सुद्धा हे नक्कीच सांगता त्याच्यावरती विश्वास ठेवतील आणि पुन्हा एकदा या इथे भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा संधी देईल असंच मला वाटतं.